वाहून जाणाऱ्या एका गायीला चक्क तीन म्हशींनी वाचवलंय. रत्नागिरीच्या राजापुरात ही घटना घडली आहे. राजापूर नगर परिषदेचे कर्मचारी संदेश जाधव यांनी हा अनोखा प्रकार आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केलाय.
तिघांनी त्याला बरोबर आणलं त्या गायीला बघ पाण्यातून वरती.
एक गाय अचानक मातीच्या ढिगाऱ्यावरून पाण्यात पडली. अर्जुना नदीचा प्रवाह जोरदार होता, त्यात ती वाहून जात होती.
गाय आहे आणि तीन म्हशी.
त्याचवेळी तिथे असणाऱ्या तीन म्हशींनीही लागलीच पाण्यात उड्या मारल्या आणि या म्हशींनी बुडणाऱ्या गायीला तिन्ही बाजूंनी आधार देत पलीकडच्या किनाऱ्यावर नेलं. पलीकडे नदीपात्राच्या बाहेर गेल्यानंतर या गायीनेही मागे वळून अतिशय कृतज्ञतापूर्वक त्या तिन्ही म्हशींकडे पाहिलं आणि ती निघून गेली. त्यानंतर या तिन्ही म्हशी पुन्हा नदीपात्राच्या बाहेर आल्या.
तिघांनी त्याला बरोबर आणलं त्या गायीला बघ पाण्यातून वरती.
एक गाय आहे आणि तीन म्हशी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.